मराठी कथा श्यामच्या आई भाग आडवतीस तेल आहे तर मीठ नाही आजचे पेळू चांगले नाहीत सूतसारखे तुटत आहे नीट पिंजलेले दिसत नाही गोविंदा तू पिंजलास ना कापूस भिकाने विचारले आजचे पेळू श्यामचे आहेत त्याने आज पिंजले गोविंदा म्हणाला इतक्यात राम तेथे आला त्याने बोलणे ऐकले अलीकडे श्यामचे मन दुःखे आहे ते त्याचे दुःख मन त्याला काम चांगले करू देत नाही हातून काम चांगले व्हावयास मनही प्रसन्न पाहिजे राम म्हणाला सर्व सिद्धीचे कारण मन करारे प्रसन्न असा तुकाराम महाराजा तुकारामांचं चरण आहे श्याम कोटे गेला आहे गोविंदा रामने विचारले ते मग आ तरवर्ती होते भिका म्हणाला ते त्या आईलाबाईकडे जाणार होते ती बरीच आजारी आहे म्हणतात गोविंदा म्हणाला काय एक एक नाव आयलाबाई हे काय रे नाव भिकाने विचारले अरे आईलाबाई म्हणजेच आहिल्याबाई अहिल्याचा तो अपभ्रंश आहे नावातला अर्थ शोधून काढावा लागतो राम म्हणाला त्यांची अशी बोलणी चालली होती तो श्याम आला काय रे का करता गोविंदा श्यामने विचारले काही नाही ती आईलाबाई कशी आहे त्याने विचारले तिला गावाला पाठिवली त्यांनी श्याम म्हणाला बरी होईल का पोरं बाळे लहान आहेत निका म्हणाला कोणाला माहीत आपण तरी काय करणार श्याम म्हणाला भिका आज तू भांडी चांगली नाही घासलीस तुझे लक्ष नव्हते भांड्याकडे लक्ष जाऊन श्याम म्हणाला जसे कापूस पिंजताना तुमचे नव्ह तुमचे नव्हते भिका म्हणाला का, का आजचे पेळू चांगले झाले नाहीत का श्यामने विचारले त्यात पुष्कळ कचरा राहिला आहे गोविंदा म्हणाला माझे तर सूत तुटत नव्हते श्याम म्हणाला तुमचे पेळू पेळू पाहिले असतील भिका म्हणाला नाही रे आज कापूस पिंजला त्याचेच बनवलेले पेळू मी माझ्या पुडीत ठेवले होते मी ते बदललेले होते माझ्याजवळ चांगले पेळू नव्हते ते तुमच्या पुढीत ठेवले व हो, तुमच्या पेळूचे मी सूत कातले तू रात्री सूत कातीत बसतोस त्रास होईल हो म्हणून बदललेले होते गोविंदा म्हणाला श्याम तू रात्री जागतोस ते चांगले नाही राम म्हणाला झोप येत नाही नाही तर काय करू नुसते पडून राहणे राहण्यापेक्षा सूत कातीत बसतो श्याम म्हणाला झोप नाही न यायला काय झाले आम्हाला बरी झोप येते राम म्हणाला तुम्ही खूप काम करता झोप लागावयास दिवसात तप करावे लागते शरीर नििजवावे लागते श्याम म्हणाला तू नाही वाटते काम करीत सकाळी विहिरीजवळ झाडावयास आज तूच गेलास राम म्हणाला परंतु भिका गोविंदा व नामदेव यांनी मला कोठे झाडू दिले मी काम करू नये असे तुम्हाला वाटते पुण्यवंत तुम्ही व्हावे मी नाही मी नये का होऊ श्यामने विचारले तुला बरे वाटत नव्हते म्हणून काम करू दिले नाही त्यांनी राम म्हण म्हणाला लोक यायला लागले घंटा दिली पाहिजे गोविंदा म्हणाला घंटा झाली व प्रार्थना सुरू झाली प्रार्थनेनंतर श्यामची श्यामने आईची आठवण सांगण्यास सुरुवात केली आमच्या घरी आता सर्वच अडचणी पडे घरात साऱ्यांचीच भाव वाण भासे तेल आहे तर मीठ नाही मीठ आहे तर मिरची नाही असे चालले होते कधी चुलीला ला लावायास धलपी नसे थाराळ्यात घालावयास गौरी नसे आई परसा हिंडून काटक्या गोळा करी कधी कधी आंब्याच्या वाळ्याली पाने आणून त्यावरच तिने स्वयंपाक करावा कधी कधी भाजीला तेलाची फोडणी सुद्धा नसे ती अश्रूंची फोडणी असे व त्यामुळे चव येत असे काय करील विचारी आभरुणी दिवस काढित आई आई होते आईचे आईबाप आता पालगडला नव्हते ते पुण्या मुंबईस मुलाकडे गेले होते माहेरी गावास कोणी नव्हते माहेरच्या घराला कुलूप होते आई घराच्या बाहेर पडत नसे एक तर भग शक्ती नव्हती आणि दुसरे कारण म्हणजे लाज वाटत असे घरातच बसून ती वेळ दौडी त्यावेळेस आमच्या गावात कोणी एक पेन्शनर गृहस्थ येऊन राहिले होते ते मुळेच मुळचे आमच्या गावचे नव्हते परंतु आमच्या गावचे हवापाणी चांगले ब्राह्मण वस्ती मोठी शिवाय आमच्या गावातील गणपतीवर त्यांची श्रद्धा व भक्ती म्हणून येऊ राहू येऊन राहिले होते आमच्या घराशेजारची जागा घेऊन त्यांनी दुमदार बंगला बांधला होता आईची या नव्या घराशी ओळख झाली पेशनरी बाई मोठ्या भल्या होत्या त्यांचा स्वभाव मावयाळू होता आई त्यांच्याकडे जाऊन बसे त्यांनी एखाद्या वेळेस आईकडे येत एक दिवस आई त्यांना म्हणाली राधाताई तुमच्याकडे काही काम असले तर मी करून देत जाईन दळण वगैरे दळून देईन मला थोडी मदत होईल राधाताई ताई ही शहरात राहिलेल्या त्यांना रोख पैसे देऊन दळण दळून आणण्याची सवय होती आईकडे दळण द्याव द्यावयाचे त्यांनी कबूल केले आईची शक्ती ती काय परंतु करील काय वडील पहाटे उठून बाहेर गेले की आई जाते घाली शाळेची वेळ होईपर्यंत पुरुषोत्तम हात लावी नंतर ती एकटीच दळत बसे थांबत थांबत दळण दळून टाकी श्याम आता तेथे ते सारे दळून टाकता असे तिच्या मनात येई मी घरातून रागवून रागवून कसा गेलो हे आठवून ती रडू लागली लागे दळता दळता तिचे डोळे भरून येत कंटा दाटून येत ऊर भरून येई हात दमून येत ते कष्टाचे दळण करून जे चार पैसे मिळत त्यातून आई तेल मीठ आणि व क्षणाचा दिवाळीचे दिवस हे चाल चालले होते घरात थोडे जास्त तेल वगैरे हो लागले असते दोन दिवल्या तरी लावल्या असताना एक काळ असा होता की आमच्या घरी दिवाळीत रोज घराभर तेल लागत असे शेकडो पंत्या त्यावेळेस लागत असे परंतु आईला ते आता फक्त स्मृत राहिल्या होत्या दिवाळी कशी साजरी करावायची आई त्या फेशनरी फेशनरीन बाईला म्हणाली तुमचे दुन्ही बिनेसुद्धा मी धुवून दिले तर नाही का चालणार दुसरे काही काम सांगा सांगत जा त्या फेशनरीन बाई बाईची मुलगी माहेरी आली होती तिचे नाव होते इंदू बाळपणातून ती उठून उठली होती व आजारी पडली होती ती फार अशक्त झाली होती हवापालट करावयास ती माहेरी आली होती राधाताई म्हणाली आमच्या इंदूला अंगाला तेल वगैरे लावी जाल का तिच्या मुलीला नाव माकू घाली जाल का आई म्हणाली हो आनंदाने करीन मला हो काम आवडते मागे पुष्कळ वर्षापूर्वी माझी चंद्री घरी आली होती माहेरी आली होती मी तिच्या अंगाला लावीत असे आई रोज उजाडता इंदूच्या अंगाला लावायला जाऊ लागली धरणाची वेळ तिने तिसऱ्या पहरली ठरवली होती आई फार मनापासून काम करेल इंदूच्या अंगाला चोळताना ती ही आपली मुलगी आहे असे आईला वाटे त्या लहान मुलाला नाव घालतानाही तिला सुख होई त्या मुलाला पायांवर घालून त्यांच्या कोमल लुबलुभीत ताळूवर तेल घालून तो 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 तो, तो बाळाची बायको यो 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 असे प्रेमाने व वासल्याने ती म्हणे आई माकू घालू लागल्यापासून त्या मुलाला वारसे धरले ते टवटवीत दिसू लागले इंदूच्या प्रगतीत फरक दिसू लागला तिच्या फिकट तोंडावर तोंडावर थोडा थोडा तजेल येऊ लागला राधाताईची आईवर श्रद्धा बसली महिना होताच त्यांनी दोन रुपये आईच्या हातावर ठेवले दोन कशाला एक पुरे हो आई म्हणाली घ्या हो यशोदाबाई दिवाळी वगैरे आहे तुम्ही मनापासून काम करता त्यांची त्याची किंमत का करावायची आहे मनापासून केलेल्या कामाचा दाम ठरवायचा नसतो आई घ घरी आली व देवाचे आभार मानेक मानती झाली देवा माझी लाज सारी तुला असे ती म्हणाली दोन रुपयातून तिने थोडे तेल थोडे तूप आणविले एक नारळ आणविला थोड्या करंजा व चार आणचे तिने केले दिवाळीच्या चार दिवसात बाहेर दोन दिवल्या लाविल्या भाऊबीजीच्या दिवशी पुरुषोत्तम इंदूकडेच गेला होता इंदूने त्याला ओवाळले चार आणि पुरुषोत्तमने ओवाळणी घातली फटाक्याऐवजी आईने पुरुषोत्तमला एक पिटुकनळी करून दिली व त्रिसूळ पाडून दिली त्रिसूळ पिटूक पितुक नळीत घालून पुरुषोत्तम बार काढी त्रिसुळे संपली व पारिंग्याचा पाला घालून वाजवी निराळ्या फटांग्यांसाठी त्याने हट्ट धरला नाही परंतु या अपरंपारश्रमाने आधीच खंगलेली रंज रंजली गाजलेली माझी आई किती दिवस जगणार तिला ताप येई थोडा दमही लागेल तरी गाडे ढकल ढकलता येत होते पण पर तोपर्यंत ती ढकलीतच होती तुळशीचे लग्न आले पुरुषोत्तमाने गोडी वड्यातून आवळी चिंचा आणल्या होत्या झेंडू आणले तुळशीचे लग्न झाले तुळशीला हदी कुंकू वाहताना आई म्हणाली तुळसादेवी माझी आब्रू आहे तोच माझे डोळे मिटून सह व सौभाग्यासह मला घेऊन 咋？